हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं स्वागत आहे. तर बघा मी आता काय करते, हा बघा गजरा. त्या दिवशी मी तुम्हाला दाखवली झाडाला किती फुलं आलेत ते. मग आता म्हटलं चला गजरा करत बसावं. सकाळ सकाळ फुलं तोडली आणि हे बाई कळ्या पण तोडल्या आणि हे बघा फुलांचा गजरा केला. किती मस्त आहेत, टवटवीत आहेत नुसते, आहेत ना. आमच्या ह्यांना म्हणलं गजरा केलाय, चला आपण कुठेतरी गजरा घालून फिरायला जाऊ म्हणलं. मला नाही आवडत म्हणलं घरात बसून गजरा घालून बसायचं घरात. ते म्हणतात तू आपला गजराच घालू नको, बस आपली घरातच, गारठ्याचे कुठे फिरायला जातेच गजरा घालून. बसले मग आपलं ओवत, म्हणलं जाऊ दे आता. म्हणलं या गजऱ्याचं काय करावं आता, द्यायचा मंदिरात ह्यो गजरा आणि हा ठेवायचा मला काय. मस्त केला गेला बघा. शाक्याला शाक्य फुलं तोडतोय, सगळ्या घरात फुलं तोडून टाकलेत त्यांनी. मग त्याला आता त्याच्या पप्पाजवळ पाठवले आणि मी बसली ओवत. म्हणलं जरा थोडा वेळ जरा राहू द्यात जरा बाहेर, ते बाहेर काम करतात त्यांच्याजवळ सोडून आली. तो काय शांत बसावा आवाज येतोय. आता बघा शाक्य थोडा थोडा बोलायला लागलाय. त्याला अंगणवाडीत टाकलाय, त्याला दवाखान्यात पण नेल्याला बोलत नव्हता म्हणून, म्हणजे बोलतो पण एवढा असं बोलत नाही, थोडं थोडं एक एक एक, पण आता चांगला बोलतो जरा. आता तुम्हाला सांगते, काल ओजस अभ्यास करत होता, म्हणजे माझा मोठा मुलगा इतिहासाचा अभ्यास करत होता. तर त्यात शिवाजी महाराजांचा फोटो होता. तर ओजसनं सांगितलं, तो जवळ गेला, शाक्यजवळ गेला, म्हणला शिवाजी महाराज ही संभाजी महाराज असं सांगत होता. तर शाक्यनं ते पुस्तक घेतलं आणि माझ्याकडे किचनमध्ये पळत आला. मला म्हणलं आई आई शिवबा, म्हणजे आता त्याला कळायला लागले असं नाही का, बोलतोय आता जरा बऱ्यापैकी. डॉक्टर म्हणलेले होते त्याला मुलांच्या सोडायचं असं, मग तो बोलायला चांगला. तसंच झालं, बरोबर आहे. शाळेत एक महिना नेला की त्याच्यात बराच फरक पडलेला आहे. आता तो जरा बऱ्यापैकी बोलतो, असं चांगला बोलायला लागला आहे आता तो. हा बघा आता झाला माझा गजरा, मस्त झाला का नाही. त्या दिवशी पण असाच गजरा केला आणि त्या गजऱ्यासाठी नटली बघा आणि व्हिडिओ काढला. बांगुड्या मागतात गं तो व्हिडिओ. त्या गजरा केल्यामुळं नटले नाही तर मी कुठली एवढी नटती.
आपल्याला नाही तसलं नटाय बिटाय. तर जाऊ द्या, त्या गजऱ्यामुळं तेवढं गाणं तरी नाचली महत्त्वाचं. नाचू बाई. ह्या हा एक मस्त गेलेत का नाही? आता हे हा मंदिरात देणार देवीला, नाही तर दोन्ही पण देणार. छान आहेत ना पण ही फुलं इतकी मस्त वाटतात ना, अशी थोडी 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 उमलल्यात ना, छान वाटतात बघा, मस्त वाटतात ना. तर बघा गजरा सोय कुठं गेली, नाही तर पोराला टोचा भेटायची. चला बाय. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हे गजरे कसं वाटले ते पण सांगा. चला बाय.